दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरात सध्या घरफोडीचे प्रमाण चांगलेच वाढले असून ते थांबवण्याचे मोठे आवाहन पोलिसांसमोर आहे. मात्र आता पोलिसांनीही कंबर कसली असून अंबड पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या आरोपीला पाठलाग करून शिताफीने पकडले व त्यांच्याकडून सहा लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केल्याने नागरिक अंबड पोलिसांनी केलेल्या कारवाईचे कौतुक करत आहेत. सविस्तर वृत्त असे की police आयुक्त संदीप कर्णिक, Nashik शहर police उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांनी घरफोडी करणाऱ्या आरोपितांचा शोध घेऊन मालमत्तेसंदर्भात गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना व मार्गदर्शन केले होते. त्याप्रमाणे अंबड police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने घरफोडी चोरीचे एकूण सात गुन्हे उघडकीस आणले आहेत.
अटक आहे घरफोडीतला, त्याला आठ तारखेला हजर केलेला आहे. तर तेरापर्यंत त्याची पी सी आहे, तपास चालू आहे, एक आरोपीचा शोध चालू आहे अजून. आणि त्यांनी लातूरला जवळपास तीन करोडची रॉबरी केलेली आहे, त्याच्यात तो फरार होता. तर याच्यापेक्षाही त्याने अजून दुसऱ्या police स्टेशन हद्दीत किंवा चोरी केलेल्याच्या खूप शक्यता आहेत. आपल्या मार्फतीनं त्याचं पब्लिसिटी होणे खूप गरजेचे आहे. आमच्या मार्फतीने आम्ही दिलेलंच आहे. तर आपल्यालाही विनंती असेल की त्याचा फोटो आणि नाव वगैरे व्हायरल करून भरपूर ठिकाणी त्याच्या फुटेज पण आहे, तर अजून त्याचा ताबा होऊ शकतो. तर नमूद गुन्ह्याचा पुढचा तपास चालू आहे. जवळपास आठ तोळे त्याच्याकडून सोनं हस्तगत आहे आणि जी गाडी भेटलेली आहे आपल्याला ती सुद्धा चोरीची आहे जळगावची. तपास चालू आहे.
अंबड police स्टेशन हद्दीमध्ये रात्रगस्त करत असताना अंबड police स्टेशनच्या डी बी पथकातील पवन परदेशी आणि तुषार मते या दोन कर्मचाऱ्यांना एका मोटरसायकलवर दोन जण संशयास्पदरित्या फिरताना आढळले. त्यांना त्यांनी हटकला असता ते दोन जण पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यांचा सिनेस्टाईल पाठलाग करून आपले कर्मचारी कर्मचाऱ्यांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यावेळेस झटापट झाली. त्या झटापटीमध्ये एक जण पळून गेला आणि दुसऱ्याला ताब्यात घेण्यात आपले कर्मचारी यशस्वी ठरले. त्याच्याकडचं साहित्य बघितलं असता ते कटावणी कटर याप्रमा यासारखं घरफोडीसाठी उपयुक्त असं साहित्य मिळून आलं. त्याच्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याचं इंट्रोगेशन केलं आणि इंट्रोगेशन दरम्यान आपल्या अंबड police स्टेशन हद्दीतले घरफोडीचे पाच गुन्हे उघडकीस आले. शिवाय जळगाव police स्टेशन जळगाव हद्दीतील भडगाव police स्टेशनमधील मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा उघडकीस आला आहे. तसंच लातूर येथे सुद्धा या आरोपींनी एक घरफोडी केली आहे आणि या सर्व प्रकरणाचा तपास अंबड police स्टेशन येथील डी बी पथकाचे अधिकारी P S I Janak Singh.
वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे अंबड police ठाणे गुन्हे शोध पथकाचे रात्र गस्तीवर असणारे police अंमलदार पवन परदेशी, तुषार मते यांना अज्ञात चोर चोरी करून मोटरसायकलवरून पळून जात आहेत. सदरची बातमी मिळताच नमूद police अंमलदारांनी त्याबाबत गस्ती वाहनांना माहिती देऊन मदत येण्याची वाट न बघता चोरांचा पाठलाग सुरू केला. त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी पळ काढत असताना मोठ्या शितापीने घरफोडी करून पळून जाणाऱ्या सराईत गुन्हेगार आरोपी रामसिंग धनसिंग भोंड वय बत्तीस वर्ष राहणार निगवाडी गंजमाळ भद्रकाली Nashik यास घरफोडी करण्याकरिता वापरलेल्या साहित्यासह धाडसाने पकडले. त्याचा एक साथीदार अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. त्यानंतर त्यास अंबड police ठाणे येथे आणून गुन्हे शोध पथकाने त्यास विश्वासात घेऊन तसंच बुद्धी कौशल्याचा वापर करून तपास केला असता त्याने त्याचा साथीदारसह अंबड police ठाणे हद्दीत भडगाव police ठाणे व लातूर जिल्ह्यात घरफोडी करून चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून घरफोडी करून चोरी केलेला एकूण ऐंशी ग्रॅम पन्नास मिलीग्रॅम वजनाचे सोने व एक पल्सर मोटरसायकल असे एकूण सहा लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याप्रमाणे अंबड police स्टेशनमधील एकूण पाच गुन्हे उघड करून एकूण ऐंशी पॉईंट पन्नास मिलीग्रॅम वजनाचे पाच लाख साठ हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचे सोने तसेच एक लाख रुपये किमतीची मोटरसायकल असे एकूण सहा लाख साठ हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, अंबड, Nashik.